नई कविता. मराठी में है न्यायाची लढाई अन्यायाविरुद्ध. कवितेचं नाव आहे न्यायाची लढाई अन्यायाविरुद्ध. तुमच्यासारख्या नव्या पिढीला स्वतःसाठी नाही बोललात तर उद्या कोणाच्याच आवाजाला किंमत राहणार नाही. स्वतंत्र विचार, मुक्त अभिव्यक्ती हे फक्त अधिकार नाहीत, ते तुमचं अस्तित्व जपणारे शस्त्र आहेत. आजही समाजात अन्याय आहे, विषमता आहे, शब्दावर बंदी, विचारावर गच, आणि तरी सुद्धा शांत राहणं ही सुद्धा एका प्रकारची गुन्हेगारी आहे. न्याय मागायचा असेल तर आवाज उंचच असावा लागतो. कधी शब्दात, कधी आंदोलनात, कधी लेखणीतून, कधी घोषणा देऊन अभिव्यक्तीच्या अधिकारासाठी झगडावंच लागतं. आज तुमच्या हातात आहे मोबाईल, इंटरनेट, पण त्याचा उपयोग फक्त रीलसाठी करत राहाल तर तुमचा आवाज एक क्लिकमध्ये हरवेल. म्हणून सांगतो, स्वतःसाठी बोला, इतरांसाठीही बोला. जिथे अन्याय दिसतो तिथे फक्त पाहू नका, आवाज करा. स्वातंत्र्य आणि सामाजिक न्याय हे कोणाचं दान नाही, ते घेऊन दाखवायचं असतं. आजचा तरुण जर उठला तर समाज बदलेल, शब्दावर आलेली बेडी तुटेल आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीला लोकांचा चेहरा मिळेल. शब्दामध्ये अजून पेट आहे, पण त्याला वणव्यात रूपांतर द्यायचं काम तुमचं आहे. बोल, कारण तू गप्प राहिलास तर अन्याय कधीच संपणार नाही, कधीच थांबणार नाही.